हा त्याच्यानंतर बघू शकता हा सॉफ्ट सिल्क मधलं हे मटेरियल आहे आणि सुंदर असं याचा पदर येणार आणि हा पॅटर्न पण एकदम डिफरंट आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क मधलं याचं मटेरियल आहे. आणि ही साडी मी तुमच्यासाठी एकदा पूर्ण ओपन करून दाखवतो, बघू शकता. आणि ही जी साडी आहे तर पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आणि याचा कलर बघा आणि कॉन्ट्रास्ट पण एकदम सुंदर असा कॉन्ट्रास्ट आहे. आणि याचे जे काठ आहे तर हे पर्पल कलरचं कॉम्बिनेशन मध्ये आणि पिंक, म्हणजे याला सुद्धा तीन कलर मध्ये, अं, पल्लूचा कलर वेगळा, बॉडी कलर वेगळा आणि बॉर्डर कलर वेगळा. बघा सुंदर हा मोरपंखी कलर येणार आणि सुंदर त्याचा पर्पल कलरचा ब्लाऊज पीस आहे. आणि हा त्याचा असं एम्बॉइज असणारा जो ब्लाऊज पीस आहे तर हा सुंदर असा एम्बॉइज कलरचा ब्लाऊज पीस येणार आणि त्याला काटाला सुद्धा असे पिको येणार. बघा काठ पण एकदम डिफरंट आहे आणि एकदम युनिक काठमध्ये आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे.